कथा प्रेम धोका आणि पश्चात्ताप. ही गोष्ट दोन वर्षांपूर्वीची आहे. माझ्या लग्नाच्या तयारीत काम सुरू होतं. माझ्या मोठ्या टामटाने मला वेदांतसोबत लग्न करून दिलं. सुहाग रात्री मी माझ्या बेडवर बसून वेदांतच्या येण्याची वाट पाहत होते. थोड्या वेळानंतर तो आला आणि आमच्या दोघांचे प्रेमाच्या गप्पा सुरू झाल्या. वेदांतने मला सांगितलं, माझा विश्वास बसत नाही की तू माझ्या आयुष्यात आली आहेस. तू एवढी सुंदर आहेस हे मी स्वप्नातही विचारलं नव्हतं, पण हे स्वप्न आता खरं झालं आहे. मी तुला कायम खुश ठेवीन. त्यानंतर आमचं प्रेम अधिक गडद झालं आणि आमच्या रात्रीच्या क्षणांची सुरुवात झाली. काही दिवस गेले, पण घरात नोकरचाकर असल्यामुळे कामाची कमी होती. त्यामुळे माझं वजन वाढायला लागलं. मी आरशात स्वतःला पाहत होते आणि मला आधीप्रमाणे कपडे बसत नव्हते. मला आधी सारखी वाटत नव्हती. त्यामुळे मी जिम जॉईन करण्याचा विचार केला. वेदांत आणि सासूला मी जिम जॉईन करण्याबद्दल विचारलं, पण सासूने नकार दिला. ती म्हणाली, लग्न झाल्यावर जिम कशाला, घरात काम करा. सासूच्या त्या वाक्याने मला राग आला. मी उठून माझ्या रूममध्ये गेले. वेदांत मला समजून घेत म्हणाला, ठीक आहे, तुला जिमला जायचं आहे तर मी तुला परवानगी देतो. त्याने माझ्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि बाहेर गेला. दुसऱ्या दिवशी मी आणि वेदांत जिम शोधायला निघालो. एक दो जिम बघितल्या, पण तिथे मला काही खास वाटलं नाही. आणि मग एक जिममध्ये जाताना मला धक्का बसला. माझा मामाचा मुलगा करण त्या जिममध्ये ट्रेनर म्हणून होता. मी त्याला विचारलं, करण, तू इथे का? तू इथे कस काय? त्याने उत्तर दिलं, मी या जिमचा ट्रेनर आहे. ही माझी जिम आहे. मी म्हटलं, माझं वजन वाढलं आहे, मला जिम जॉईन करायचं आहे. करणने मला आश्वासन दिलं, तुझं वजन कमी करण्यासाठी मी तुला चांगली ट्रेनिंग देईन. मला त्याची जिम आवडली आणि वेदांतलाही ती जिम आवडली. वेदांतने त्याला विचारलं, तू जिममध्ये काम करतोस का? करणने हसून उत्तर दिलं, होय, मी इथे काम करतो. दुसऱ्या दिवशीपासून मला जिमला यायला सांगितलं. मी सकाळी सहा वाजता जिममध्ये गेले. साडीवर जिममध्ये आले, पण मला करणला शोधताना अचानक त्याच्या आकर्षक शरीराकडे लक्ष गेलं.
जिम करताना त्याची भिजलेली शरीर पाहून मी त्याच्याकडे बघत राहिले. तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, दीपाली, तू आलीस? मी उत्तर दिलं, होय. त्याने मला खालच्या भागापर्यंत पाहिलं आणि हसला. त्याने मला विचारलं, तू साडीवर जिम करणार का? मी म्हटलं, होय. त्याने मला सांगितलं की जिममध्ये स्पोर्ट्स कपडे घालावे लागतील. त्याने मला एका अंडरगार्मेंटच्या शॉपमध्ये नेलं आणि स्पोर्ट ब्रा व ट्रॅक पॅन्ट्स निवडल्या. तो म्हणाला, हे घालून बघ. मी त्याला म्हटलं, हे इतके छोटे कपडे मी कधीच घातले नाही. त्याने मला सांगितलं, तुला हे घालून पाहायला हवं, तुला चांगलं वाटेल. मी ट्रायल रूममध्ये जाऊन ट्राय केलं, पण वरून जैकेट घातलं. करण हसला आणि म्हणाला, अरे, एवढी थंडी आहे का? काढा तो जैकेट. मी लाजले, पण मी स्पोर्ट्स ब्रामध्ये चांगली दिसत होते. करणने मला सांगितलं, तू खूप छान दिसतेस. मी घरी आले आणि वेदांतने मला पाहिलं. त्याने मला म्हणालं, तू आज खूप छान दिसतेस. त्यानंतर आमचा संबंध अधिक गडद झाला. दुसऱ्या दिवशी मी जिममध्ये गेली आणि करणने मला ट्रेनिंग द्यायला घेतलं. काही महिने गेले आणि आमचं प्रेम वाढत गेलं. एक दिवस करणने मला सांगितलं, दीपाली, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्याने मला सांगितलं की तो मला खूप आवडतो. मी त्याला उत्तर दिलं, तू पण मला आवडतोस. आमच्या दरम्यान प्रेमाचे संबंध वाढत गेले. पण वेदांतच्या अस्तित्वामुळे तणाव निर्माण होत होता. एक रात्री वेदांत जागा झाला आणि तो आमच्या दोघांना एकत्र पाहिलं. त्याने मला विचारलं, तू हे काय करत आहेस? मी गंडले. करणने मला सांगितलं, आम्ही एकमेकांवर प्रेम करतो. वेदांत रडायला लागला आणि त्याने पोलिसांनाही बोलावलं. पोलिसांनी आम्हाला ठाण्यात नेलं आणि आम्ही गुन्हा कबूल केला. कोर्टात गेल्यावर आम्हाला जन्मठेपेची शिक्षा झाली. माझ्या चुकांमुळे माझा कुटुंबाचा आनंद संपला आणि मला खूप पश्चात्ताप झाला. प्रेमाच्या धुंदीत घेतलेल्या निर्णयांची किंमत चुकली. ही कथा एक साधी प्रेमकथा आहे, परंतु तिचा परिणाम गंभीर आहे. प्रेमाच्या क्षणात घेतलेल्या निर्णयांचा विचार न करता आमच्या आयुष्याला एक कठीण वळण दिलं. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. कृपया आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.